वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे महावीर इंटरनॅशनल नाशिक आणि मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जीवनगौरव पुरस्कार the power garden येथे उत्साहात पार पडला. महावीर इंटरनॅशनल आणि मनुमानसी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जीवनगौरव पुरस्कार the Pawar garden येथे घेण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी माननीय महंत श्री डॉक्टर भक्तिचरण दासजी महाराज, याभा आखाडा परिषद राष्ट्रीय प्रवक्ता माननीय डॉक्टर शेफालीताई भुजबळ, भुजबळ नॉलेज सिटीच्या चीफ, पंचवटी पोलीस निरीक्षक क्राईम माननीय सुनील पवार सर, माननीय CA Ram Daware sir, माननीय डॉक्टर विठ्ठल सिंग ढाकरे सर प्रमुख पाहुण्यांचे हस्ते दीप प्रज्वलन करून त्यांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. बालकलाकार श्रेया वालझाडे हिने गणेश वंदना, स्वागत गीत सादर केले. डॉक्टर अनिल नहार सर, मेघा शिंपी संस्थापिका आणि मंजू जाखाडी यांच्या हस्ते पाहुण्यांना ट्रॉफी, शॉल, श्रीफळ आणि बुके देऊन सन्मानित करण्यात आले. महावीर इंटरनॅशनल आणि मनुमानसी संस्थेच्या वतीने 50 वर्ष असलेल्या बंधूंना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय आणि प्रेरणादायी कार्य करणाऱ्या व्यक्ती, ज्यांच्या कार्याने समाज प्रगतीकडे प्रेरित होतो, अशा सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, साहित्यिक, कला अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला सनफार्मा एनर्जी, the Pawar garden यांचे विशेष सहकार्य लाभले. महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष डॉक्टर अनिल नहार सर, संगीता बाफना, जवरीलाल घिया, दिलीप टाटिया, राजेंद्र बाफना, आनंद चोरडिया, संदीप चोरडिया, राजेंद्र डुंगरवाल यांचे सहकार्य लाभले. तसेच मनु मानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा राजेश शिंपी, मंजू जाखाडी, कविता बाविस्कर, विनया नागरे, मीरा आवारे, धनश्री गायधनी, लीना गिरमे, कविता गायके, जया बुरुंगे, रुपाली कोठुळे, शोभा सावंत, संध्या चोरडिया, यमुना लिंगायत, रिंकू पाटील यांनी अधिक परिश्रम घेतले. मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा राजेश शिंपी, मंजू जाखाडी, कार्याध्यक्ष महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नहार सर यांनी मान्यवरांचे आणि पुरस्कारार्थींचे आभार मानलेत आणि त्याचप्रमाणे सूत्रसंचलन किरण संचेती यांनी केले. वंदे महाराष्ट्र TV media, doctor Shyam Jadhav, Nashik.
मी मेघा राजेश शिंपी आहे आणि आज आम्ही मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे. तर हा पुरस्कार आम्ही 70 लोकांना दिलेला आहे. जे काही विविध क्षेत्रात आजपर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांच्या कार्याची ओळख आम्ही त्यांच्या कार्याची दखल घेऊन आणि आजपर्यंतचं त्यांचं कार्य आम्ही लक्षात घेऊन त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि जीवन गौरव पुरस्कार म्हणजे जे काही कार्य आजपर्यंत त्यांनी समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी केलेलं असतं आणि आपलं जीवन पूर्णपणे त्याच्यात समर्पित केलेलं असतं. तर अशा लोकांना आम्ही शोधून शोधून त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि आज आमच्याकडून जो काही पुरस्कार दिला गेला तो अतिशय चांगल्या रीतीने इथे the Pawar garden या हॉलमध्ये आम्ही उत्तमरित्या पार पडलेला आहे आणि तो
खूप छानरित्या जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला आहे. जवळपास 70 ते 100 लोकांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. तळागाळातील एक एक व्यक्ती शोधून आम्ही त्या सर्वांना पुरस्कार दिलेला आहे, कारण की कार्य हीच सगळ्यांची ओळख असते. त्यामुळे कार्याप्रमाणे सर्वांना पुरस्कार देण्यात यावा आणि त्यांचा सन्मान करणं हा गरजेचा सुद्धा आहे, कारण की एक छोटंसं फूल जरी आपल्याला सन्मानारूपा मिळालं तर आपल्याला पुढे चालण्याची चालना मिळत असते. तसंच आज आम्ही दोघा संस्थांनी मिळून हा पुरस्काराचं नियोजन केलेलं होतं. खूप छानरित्या हा पुरस्कार नाशिकमध्ये आज रोजी झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही पुरस्कार्थी आहेत त्या सगळ्या
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.